ओरे बेटाजी, आती तर शांता बुडी होय. मला वाटलं शांता बुडी टपकली बिपकली काय.
मुळद्या वानाच्या, तू मला कायले खपवेल निघाला बे?
भुऱ्या शांता बुडीला असा काऊन म्हणला आणि शांता आजी भुऱ्याला अशी काऊन म्हणली, हे समजून घ्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटलोक पास लागते, तरीच तुम्हाला समजीन की हे दोघं एकामेकाले असे काऊन बोलले. तवा हा व्हिडिओ शेवटलोक नक्की पहा. हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तवा हा व्हिडिओ शेवटलोक नक्की पहा. उलचाक व्हिडिओ पाहता बंद करता मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटलोक पास लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते. हा व्हिडिओ दुसरा पार्ट आहे, मग हा व्हिडिओ संपल्यावर पहिला पार्ट नक्की पाहिजा आणि येणारा तिसरा पार्ट पाहिजाच पाहिजा. तिन्ही व्हिडिओ कॉमेडी आहे. आणि जो जो बी हा व्हिडिओ पाहू राहिला त्या प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, लय मोठे लाईक करा. करा ना मग राजा, लाईक लयच कमी होऊ राहिले. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, काऊन की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही दररोज तुमच्यासाठी आणत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करू.
बरं बरं बरं, तसं काही नाही का? बरं जाऊ दे, तू आता आलाच आहे तर आता आपण या शांता मावशीशी बोलून घेऊ.
हा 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 पण ते मले मले माझ्या तिसऱ्या घरी जायचं होतं, तर मग ते कसं?
अरे देवलाल, नंतर जाय ना, एवढा काय अर्जंट आहे ते? तीन तीन घरी तू दैना नेऊन देतले का? काही तर विचार कर, नंतर जाय बा तू. शांताबाई, मी काय म्हणतो, तुमच्याकडे काम होतं आमचं.
बाप्पा, ज्याले त्याले मायशीच काय काम पडू राहिलं? आता तो माऊली येऊन गेला, आता तुम्ही आले.
हाव काय, माऊलीचे काम होतं का?
आता का मी इंग्रजीत बोलली का? साजरं मराठीत सांगितलं ना.
अरे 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 शांताबाई, जाऊ द्या, भडकू नका. मी काय म्हणतो, अं, म्हटलं औंधा बी मी उभा म्हटलं निवडणुकीत.
तू तू आहेस का? मला वाटलं आता लोक खपला असेल तू. आणि तू निवडणुकीत उभा आहे तर मग मी काय करू? गावाला पेढे वाटू काय?
अरे बाप, मागच्या वर्षी मी कामं केले असते तर आता मार कोणी भडकलं नसतं. बुडी तर भडकली लेकाची. ते ते त- तसं काही नाही, पेढे गिडे काही वाटू नका. अं, ते उभे आहेत म्हणजे सरपंच केले उभे आहेत आणि तुम्हाला त्याला निवडून द्या लागते, फक्त एवढंच सांगायचं तुम्हाला.
याले आणि निवडून दे ना. अरे जाय रे जाय इथून. आम्ही सारे गावातले लोक बाहेर गावचा माणूस आणू, त्याले उभं करू, त्याले निवडून देऊ, पण या माणसाला नाही.
अरे बाप, बाहेर गावचा माणूस. ओ सरपंच, या पुढे तुम्ही सांगा समजून, आता काय समजून सांगायचं तर. शांताबाई, तुया ना घरकुल होत ना विहीर होती ना संडास होती, मग काय भडकू राहील तू?
बुवाऱ्या भडकू नाही तर काय करू? माया नवरा तंटा मुक्ती अध्यक्ष होऊ राहिलता तर तुयाच टांग टाकली आणि त्याले पाळलं, त्याले होऊ नाही दिलं तंटा मुक्ती अध्यक्ष.
आबा बाबा, तसं ते तसं नाही, ते म्या काहीच नव्हतं म्हटलं, गावातल्या लोकांनाच म्हटलं की हा नाही पाहिजे तंटामुक्ती अध्यक्ष.
बुवा या कायले खोटा बोलतो रे, लयच खोटा होयस रे तू. गावातले तर लोक म्हणत की त्वास त्याले होऊ नाही दिलं, आम्ही तर म्हणू म्हणे की तंटामुक्ती अध्यक्ष शांताबाईचा नवरा पाहिजे म्हणून.
अरे शांताबाई शांताबाई, या अजाबरावची शपथ खाऊन सांगतो, म्या नाही म्हटलं, गावातल्या लोकांनाच म्हटलं. अरे बाप, याचे पन्नास हजार रुपये मला काही परवडून राहिले. हा जिथं तिथं माया नावाची खोटी शपथ घालू राहिला, हा मले खपवते लेकाचा. औंदा करतो ना औंदा ता नवऱ्याले तंटा मुक्ती अध्यक्ष करतो. तू काही टेन्शन घेऊ नको, औंदा ता नवरा तंटा मुक्ती अध्यक्ष झाला समजून घे, फक्त मला निवडून दे.
हो काय औंधा करशील का माझ्या नवऱ्याला तंटामुक्ती अध्यक्ष? पाहिजो हा, तो का पलटी मारली की मग लक्षात ठेव, माया नाव बी शांताबाई आहे म्हटलं.
हाव ना शांताबाई, विश्वास ठेव ना, या अजाबराव शपथ खाल्ली ना म्या, खोटा नाही बोलणार मी.
बरं बरं बरं, औंधा मग पहिला वोट मला तुम्हालेच.
हाव हाव शांताबाई, तू तर मला ओट देशीलच, पण मले तुझ्या नवऱ्याचं, तुझ्या सुनेचं, तुझ्या पोराचं सऱ्याचं ओट पाहिजे. तू काय कर, घंटाक भरानं सऱ्या गावातले लोक मंदिराजवळ येऊ राहिले, आपल्याला मीटिंग घ्यायची आहे. तर ती तुझ्या नवऱ्याले, तुझ्या सुनेले, पोरायले आणि तू सरे जण या.
घंटाक भरानं का? बरं बरं बरं, मी सऱ्याला आणते घंटाक भरानं. वा तुम्ही पुढे, आम्ही आलोच.
सरपंच हे बरोबर नाही राजा, तुम्ही माय आज लय खोट्या शब्दा खाल्ल्या. म्या तुया खोट्या शब्दा? अबे कोण म्हणते? कोण म्हणते म्हणजे त्या बुड्याच्या इथं, त्या कांताबाई जवळ, त्या माणिकच्या इथं माया खोट्या शब्दा तुम्हीच खाल्ल्या ना? अबे लेका अजाबराव, लय साधा भोया व्हायला का तू? अबे त्या खोट्या शब्दा नव्हत्या, त्या खऱ्या शब्दा होत्या. काय खऱ्या शब्दा म्हणजे तुम्ही त्या लोकायले जे जे सांगितलं ते तुम्ही पुरं करसान असं कोण म्हणते? अबे कोण म्हणलं तुले मी पुरं करीन म्हणून? अरे राजा, त्या लोकांना तुम्ही म्हटलं ना अजाबराव शपथ मी तुमचं काम करून देतो म्हणून, मग पुरं करसान ना तुम्ही? खरी शपथ घातली ना तुम्ही? अबे शपथ खरी होती, पण मी त्याचं काम पुरं करीन हे खोटं होतं. अरे बापरे, म्हणजे मी मी गचकणार? अरे काय लेका अजाबराव, तुले मार विश्वास नाही का बे? आ तू गचकत नाही लेका. हे पाय, मी तुझी शपथ देऊन सांगतो, मी खरं काही सांगणार नाही, खोटं काही बोलणार नाही, तू काही गचकणार नाही लेका. हाव का? अरे वा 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 वा, म्हणजे मी काही गचकणार नाही, म्हणजे तुम्ही खोटं काही सांगणार नाही, खरं काही बोलणार नाही. अरे वा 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 वा, जाऊ द्या मग आता पुढे काय करायचं काय नाही सांगा मला, मी पटापट करतो. आमदार केले उभं राहायला पुरलं असतं मले, मी लोकायला येऊ घुमवतो, याले समजलं नाही मी काय बोललो म्हणून. हा हे पटलं बा आपल्याला, असाच कार्यकर्ता पाहिजे होता आपल्याला, एकदम तळमळीचा. हा लेका, म्हणून तर मी तुला बरोबर आणलं. एक काम कर मग, लोकायले खाली बसायला काहीतरी घेऊन ये, एक माईक आण, एक स्पीकर आण, आणि हो दोन पाण्याचा कॅन आण.
हो हो आणतो ना आणतो ना. अ, मी काय म्हणतो, नाश्त्याला घेऊन येऊ का शेगाव कचोरी बिचोरी काहीतरी? शेगाव कचोरी आणता का? अ, बरं बरं घेऊन ये ना मग, सऱ्याला घेऊन ये. अ, दोन दोन प्लेट आण. हा ना, द्या मग पैसे. अ, पटकन जातो आणि पटकन घेऊन येतो. अरे सध्याचे तोया टाकणार आहे मी, देतो ना तुले, जाय. अ, तोयाजवळचे टाक आणि तू घेऊन ये बरं पटकन. टाइम नको लावू, लोक येतील आता इतक्यात. अरे म- म- माझ्याजवळचे म- म- माझ्याजवळ एवढे पैसे नाही ना. अरे लेका, तुले माझ्यावर विश्वास नाही बहुतेक. हे पाय, तई शपथ, तय पैसे काय मी डुबवणार नाही, तुले काही देणार नाही. पटकनी जाय आणि लवकर घेऊन ये. हाव काय, डुबवणार नाही का? बरं बरं मग मी आणतो, पण माझे पैसे दे जा. देतो ना रे, इलेक्शन होऊ दे, तुले कोऱ्या कोऱ्या नोटा देतो मी. काय झालं रे, काहून उभा आहे? जाय ना पटकनी. का काही नाही, ते मी विचार करू राहिलो, पन्नास हजार रुपये तुमच्यातून घ्यायचे, आता ते बिचायचे बिचायचे ते पैसे अलग समजा आहे ना. अ, हो ना, देतो ना. अरे ताई पन्नास हजार वेगळे, बिचायचे वेगळे, अ, देतो ना, वाट पाय. व- वाट पाय म्हणजे तुम्ही माझे पैसे देणार नाही का राजा? अरे अरे वाट पाय म्हणजे इलेक्शन उद्या ना, इलेक्शन झालं मी निवडून आलो की तुझे पैसे तुले. आणि तू जाय बरं, जाय पटकन जाय, ते बिचात घेऊन ये बरं पटकन. हे पा, माय पैसे मला लागतील, नाही तर लक्षात ठेव जा मग. अरे बुवा, म्या कोणाले काय काय म्हणेलाय आणि काय काय आश्वासन दिलाय हे मले काहीच आठवत नाही, पण मले तो पक्क लक्षात आहे. जाय तू. हा लक्षात ठेव जा म्हटलं, आपलं काम लय अलग आहे. चाललो मी. अरे अजबराव, तुझ्यासारखे लय आले आणि लय गेले. अबे मी काय लक्षात ठेवणार आहो? आता तू मले आयुष्यभर लक्षात ठेवशील. जायले का?
माणिक, मला अर्जंट काम होतं, आ, सध्याचे शंभर रुपये दे बरं.
कायले पाहिजे बुडा? एवढं कोणतं अर्जंट काम आहे तुम्हाला?
अरे ते अ, बुडी आहे की नाही, बुडील का नाही खोकला झाला, आता तिले औषध आणावं लागते.
ए माणिक, बुडीला काही झालं नाही रे, काही खोकला बिकला नाही, काही पैसे देऊ नको यायले, यायले टिल्लू मारायला पैसे पाहिजे.
तू या बापाची दारू सांडली म्या, तुले काय कर लागते बे? तो दिवरालता ना, कायले टांग टाकली.
ओरे बेटाजी, आती तर शांता बुडी बी होय. मला वाटलं शांता बुडी टपकली काय.
झुडप्या थुतराच्या जई पाहिला तू मला खपवायच्या मागे लागला, मी अशी नाही जाणार, चार चौघ संग घेऊन जाईन.
अरे भुऱ्या, आता तोंडाला चिकटपट्टी लावणार रे. अबे तू रट्टे खाऊ घालता का? अबे लेका, मागच्या टायमाला आपण दोन दोन रुपये जमा करून बॉल आणला आणि या शांता बुडीच्या घराच्या समोर जे ग्राउंड होय ना, तर ती आपण खेळून राहिलतो. आता ताई बॅटिंग होती, तर लेका तो बॉल मारला, हिच्या घरात गेला, हिनं तो अजून दिला नाही. मी तर म्हणतो हे टपकलीच पाहिजे, म्हणजे आपण काही बी जाऊन काही बी बॉल घेऊ शकतो. अबे भुऱ्या, आपण कोणत्या कामाला आलो आणि तू कोणतं काम सांगू राहिला? मुका बैस.
पण मला एक समजत नाही, हे गावातली सरी जनता एका ठिकाणी काय करू राहिली?
अरे आम्ही एका ठिकाणी नाही आलो, आम्हाला जायचं आहे. तो माजी सरपंच होय ना, त्याची मीटिंग होय, त्यानं बोलावलं आम्हाला, तर आम्ही तिकडे चाललो.
अबे लेका, हे सरे तिथं चालले म्हणजे या सरेले तो चुना लावणार आहे नक्कीच.
आई बाई, चुना लावणार आहे म्हणजे काय आम्ही पान होय का चुना लावायले?
अरे तर त्यानं आम्हाला बोलावलं तर आम्हाला जाच लागते, मीटिंग होय ना ते.
जा ना बापा, जा जा. आ, तुमची विहीर आता तो खणून देणारच आहे, जा मग.
हाव का, याले वीर खणून देणार आहे का? मया नवऱ्याला तो तंटामुक्ती अध्यक्ष करतो म्हणला होता आणि मला घरकुल आणि संडास बाथरूमचे पैसे काढून देणार होता.
हो का, तुमच्या सऱ्याला हे म्हटलं का? मले म्हणे तुमच्या घरकुलाचे बाकीचे पैसे देऊन देतो.
अरे उकडा मामा, तुम्हाला काही म्हटलं नाही का? मले का? हा, मले भेटला होता तो.
अरे राजा सरपंच असे लफाळा त्यांना तिकडे काय उभे राहू राहिले, या बर पुढे. निवडून येलो सगळं सहन करावं लागेल. अच्छा मायबीन आता बेंदाळीत पाय टाका लागतात रे.
अरे काय राजा, काय विचार करून राहिले या लफाळात? हा रोड तुम्हीच बनवला ना हो, या ना मग.
हे पा सरपंच, हे गावातलं शेवटचं घर उकडडाचं, हा लय कामाचा माणूस आहे म्हटलं. याच जर हव आलं, यानं जर हव म्हटलं तुम्हाला निवडून देतो तर तुम्ही आलेच समजा. अरे ओ उकडडा, उकडडा ये ना बाहेर, काय करायला घरात?
अरे काहून एवढ्या चिल्लावून राहिले हो, कोणी खचकलं बिचकलं काय?
अरे काय राजा, काय माणूस आहे बे तू, कोणी खचकल्यावर तुला आवाज द्यावा लागते का? तसा आवाज देऊ नाही का?
खचकलं नशीन तर आता खचकणार आहे.
ओरे बेटाजी, तू तर भविष्य सांगायला लागला ले का? कोण खचकणार आहे?
हा हा माणूस तुमच्या बाजून उभा आहे की नाही, तो माझ्या हातून खचकणार आहे आता.
अबे, म- मी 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 काय रे बुवा, मला काय रे खचकवतं, काय केलं मी असं?
काय केलं ते बी मीच सांगू का? वा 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 वा. अरे राजा, जिथं तुम्ही उभे आहे की नाही, हा रोड तुम्ही बांधला म्हटलं, एवढा मजबूत रोड बांधला म्हटलं तुम्ही की शंभर वर्ष या रोडला काहीच होत नाही. याच्याहून फक्त ट्रॅक्टर आणि जनावर जाऊ शकतात, माणसाला जायचं म्हटलं ना तर एक पाय घाला आणि एक पाय काढा असं करावं लागते.
पडला हो सरपंच, घ्या मग आता वा पुढे. अरे उकडडा उकडडा, अरे हा रोड मंजूरच नव्हता, याले निधीच नव्हता, हा बांधलाच नाही म्या.
हाव काय? इकडे या मग, आमाशेक इकडे या.
अरे उठ, अरे नाही रे बुवा, मी नाही तिकडे. अं, काय सांगताय ते, तिकडे बोलावतं लाता बुक्क्यानं मारला तर मग काही बॉडी पाहिली का लेका, एका बुक्कीत तू लंबा लाट करशील ना मले.
अरे काय सरपंच राजा, एवढे भेकाळा का तुम्ही? जा वा पुढे, डर के आगे जीत है.
तुले काय अजाबराव, त्यानं एखादी बुक्की मारली ना तर माया ऑटोमॅटिक निवडणुकीचं तिकीट कापला जाईन, लंबा लाईट होईन मी इथं.
अरे जा ना, जा पुढे, मी तुमच्या मागेच आहो, काहीच होत नाही, काही करत नाही तो. अरे राजा, मी मारत बिरत नाही ना, या ना या ना इकडे.
जाच लागते आता, निवडून या लागते ना. अरे वखत पडे बाका तो गधे को बोलो काका, देवा वाचवतो रे मले. अजाबरावची शपथ, तुले एकवीस नारळ वाईन.
आ- आ- आलो आलो मी आलो. स- स- सांग काय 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 म्हणणं आहे तर?
निधी नव्हता म्हणता तुम्ही, मग हे पाटी कशी लागली? एकदा वाचा बरं ते पाटी.
स्वच्छ सुंदर ग्रामपंचायत खुपसखेड आपले सहर्ष स्वागत करीत नाही, वापस जाय बे. चांगली आहे पाटी, एक नंबर पाटी होय. काय झालं, मस्त लिहिलं आहे. हिरव्या कलर मध्ये पांढऱ्या पांढऱ्या अक्षराने एक नंबर दिसते ते.
निधी नव्हता तर मग हे पाटी कशी काय लागली? आणि जे वाचलं तुम्ही ते बरोबर आहे का?
अरे राजा एकदम बरोबर आहे. म्या म्हटलं स्वतः बसून हे लिहून घेतलं होतं. वरून कानी निधी फक्त या पार्टी पुरता चालता, तर म्या स्वतः म्हटलं तालुक्याले जाऊन हे पाटी माझ्या हातानं बनवून घेतली. एक नंबर लिहिलोय ते, बरोबर आहे ते.
हो का? मग यंदा तुम्ही पडले म्हणून समजा, बरोबर आहे ते पाटीवरचं लिवेल. आणि निधी नव्हता ना तर तुम्ही यंदा पडले समजा. तुमचे सातशे वोट म्या माझ्या हातांनी फिरवले तर मग मला म्हणजा.
अरे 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 उकडा, अबे लेका तू नाराज नको होऊ ना. मी काय करतो, ह्या जो रोड आहे की नाही, निवडून आल्याबरोबर पहिल्यांदा हा तो रोड मी बनवून देतो. आणि हे पाटी आहे की नाही, हे पाटी बदलून टाकतो. इथं मस्त डिजिटल बोर्ड लावतो. टेन्शन घेऊ नको तू.
अरे मी कसं मान्य करू?
ओ अजाबराव इकडे बरं. या पाय, या अजाबरावच्या डोक्यावर मी हात ठेवतो, याची मी शपथ घेतो, तुले खरं सांगेन, खोटं बोलणार नाही. जसा मी निवडून येईन तसा पहिल्यांदा हा रोड मी बनवून देईन. मग तर झालं. आता मी अजाबरावची शपथ खाल्ली, मी अजिबात खोटं बोलून नाही राहिलो. विचार नाही ते अजाबरावले. बाप रे बाप, पन्नास हजार रुपयासाठी काय काय करायला लागू राहिलं. हा डबल शपथ खाऊ राहिला, मला मारून टाकते वाटते हा. अरे उकडा, हाव हाव, हे खोटे शपथ घालत नाही म्हटलं. दिवसातून आज का नाही दहा पंधरा वेळा यानं माझी शपथ खाल्ल्या. अजिबात टेन्शन घेऊ नको तू. तो रोड झाला समजा, वाट पाय फक्त तू.
बर, तुम्हाला वोट करतो मी, फक्त हा रोड बनला पाहिजे, नाही तर मग लक्षात ठेवा.
अरे वा, अरे वा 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 वा, हे पटलं आपल्याला. आता तू एक काम कर, घंटाक भरानं मंदिरावर ये, आपल्याला मीटिंग घ्यायची आहे. नक्की ये तिकडे. हा
हा वा पुढे तुम्ही, मी आलोच. हा तर ते असं म्हणे मला तो. हा मग तुम्हीच ठरवा तुम्हाला कोणता उमेदवार पाहिजे. तर आम्ही या माऊली काकाले उभं केलं. माऊली काका चांगले ग्रॅज्युएट आहे, सात्विक आहे, कोणतंही व्यसन नाही आणि गावाच्या विकासाबद्दल त्याला तळमळ आहे. मग आता तुम्ही ठरवा, तुम्हाला तो पैसे खाऊ खोटा बोला माणूस पाहिजे का माऊली काका पाहिजे?
आई बाई माऊली तो फॉर्म भरला का? मग पहिलं वोट माया तुलेच.
अरे आपण सरेच देऊ आपण ते आता त्यांना मीटिंगला बोलावलं तर त्याचं काय?
ते सर आमच्यावर सोडा, त्याची मीटिंग कशी बरबाद करायची हे आम्हाला चांगलंच माहित आहे. आम्ही सरी येतो, फक्त हे माऊली काका येणार नाही. अरे बाप, भुऱ्या लय डेंजर होय, एका ह्याच्यात लोकायला पलटवलंय ना.
चला मग आपण सरे जाऊ मीटिंग गेले.
लोकांच्या घरी काही लग्न बिग्न आहे का नाही? काही डोहाळे जेवण, काही ते नाव ठेवणं, काही मून जसं काही नाही आहे का? का मायाच बिचात चाललं नाही? रोज दुकानात शटर उघडतो आणि संध्याकाळून बंद करतो आणि दिवसभर झोपा काढतो. अरे करा ना काही ना काही कार्यक्रम करा, पटापट बिचात सांगा, मला बी पोट पाणी आहे.
अरे हाय का कोणी इथं?
अरे वा, गिराईक आलं एवढ्या दिवसानं. याले सरळ चिपकवतो मी, पुरं बिछाय त्याला चिपकवतो आणि बम पैसा काढतो. अ, बोला ना भाऊ, मी आहो ना. आपल्याजवळ सरच आहे, मंडप आहे, इव्हेंटचं सगळं सामान आहे, घमिले टोपले, काही कॅटर बिटर काही लागलं तुम्हाला सरच आहे. काय देऊ बोला.
हाव का? अं, मंडप आहे का? अं, कोणता मंडप आहे?
आहे ना, आहे ना, मंडप आहे ना आपल्याजवळ, एकदम ट्रेंडिंग वाला मंडप आहे. त्या मंडपात तुम्ही एकदा लग्न करूनच पहा, तुम्हाला असं वाटेन की दररोज आपण लग्न केलं पाहिजे.
अरे राजा, एक लग्न करून पस्तावेल माणूस होय मी, डबल डबल कुठे लग्न करू? बर ते जाऊ द्या, अं, तुमच्याजवळ शेगडी आहे का?
आहे ना, एकदम नवी कोरी आहे, कंचांग बिलकुल.
हाव का, शेगडी बी आहे म्हणता का? मग भाजीचे गंज?
भाजीचे गंज आहे, भाताचे भाजीचे सर्व गंज आहे आपल्याजवळ.
चमचे, टोपले, खुर्च्या, ग्लास सगळं आहे का तुमच्याजवळ?
अरे वा, हा सर्व विचारू आला म्हणजे चांगला मोठा कार्यक्रम आहे, म्हणजे दीड दोन लाख रुपये आपले पकले. हाव ना, हाव ना, सर आहे ना आपल्याजवळ. अ, सांगा हे सर्व कुठे पाठवा लागते? अ, फक्त का नाही पन्नास हजार रुपये ऍडव्हान्स द्या लागेल तुम्हाला.
नाही नाही, हे सरळ नाही पाहिजे मले. मले का नाही फक्त एक तरळ पाहिजे, एक माईक, एक स्पीकर, बस, अजून काही नाही पाहिजे.
काय, एक तरळ माईक स्पीकर, बस एवढंच? मग राजा एवढ्या झिलप्या काल झाडल्या, काही नाही माझजवळ, निघा तुम्ही इथून.
अरे तो काही नाही तर मग काय रे दुकान उघडलं? बंद करते दुकान, चाललो मी.
श्यामाय बिन नुसत्या झिलप्या जळल्या, काही पाहिजे नव्हतं तर काय टाइमपास केला, मस्त झोपून राहिलो तुम्ही आता.
तुम्ही हसलो काले म्हणजे व्हिडिओ तुम्हाला लय आवडला. मग राजा कोणाची वाट पाहू राहिले? करा ना मग पटापट लाईक करा, लय मोठे लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढचा पार्ट पाहायला विसरू नका, कारण पुढचा पार्ट बी लय कॉमेडी आहे. चला तर मग भेटू पुढच्या पार्ट मध्ये लवकरच.